श्री स्वामी समर्थ स्वामी भक्त हो तुमच्या सर्वांची इच्छा पूर्ण व्हावी अशी स्वामी प्रार्थना स्वामींची सेवा अशी करा की तुमची इच्छा पूर्ण नक्कीच होईल तर चला पाहूया कसे स्वामी जगाची माऊली स्वामी कृपेची सावली गुरुवार म्हटलं की अनेकांच्या मुखात स्वामींचं नाव हमकाच असते दर गुरुवारी अनेक भक्तगण श्री दत्तगुरु आणि स्वामींची पूजा करतात स्वामींची नियमित नामस्मरण केल्याने अनेक अडचणी दुःख भीती चिंता काळजी अशा अनेक गोष्टींवर आपल्याला सहज मात करता येते स्वामी समर्थ हे दत्तात्रय यांचे अवतार मानले जातात दुर्बल आणि अनेक प्रसंगात अडकलेल्या व्यक्तीला मिळू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा देखील देतात स्वामींची लीला अपरंपार आहे ते अनेकांना जगण्याचे बळ देतात आणि प्रत्यक्ष रूपात नसले तरी त्यांच्या सानिध्यात राहिल्याने त्यांचे अस्तित्व जाणवते श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण केल्याने आपल्या आजूबाजूला एक वेगळीच सकारात्मकता जाणवते दत्तगुरूंचा अवतार मानले गेलेले स्वामी समर्थांची दर गुरुवारी अनेक घरांमध्ये नित्य नेमात पूजा नामस्मरण केले जाते महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये त्यांचे अनेक मठ आहेत स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात त्यांच्या चरणाजवळ नतमस्तक होतात जीवनात वारंवार संकटे येत असतील तर हे उपाय करून पहा दररोज घरात पठन केल्याने धन धन्याची वाढवण्यासाठी लाल रंगाच्या कापडामध्ये तांब्याचे नाणे बांधून मुख्य प्रवेशद्वाराला बांधल्यास फायदा होतो तसेच प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने धनलाभही होतो नोकरी आणि व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी गुरुचरित्रातील दहावा अध्यायाचे पठण करा तसेच कोर्टाच्या कामांपासून कायमची सुटका हवी असल्यास श्री नवनाथ ग्रंथांचा तिसरा आणि श्री गुरुचरित्रातील चौदावा अध्याय दोन वेळेस वाचा श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने अनेक अडचणी दूर होण्यास मदत होते मनातील भीती नाहीशी होते स्वामी समर्थांच्या शक्तीची जाणीव होते श्री स्वामी तारक मंत्राचे केल्याने आपल्याला आयुष्य कशाचीही कमी भासत नाही सगळ्या बाबतीत आपली प्रगती घडून येते अनेक नकारात्मक ऊर्जेपासून आपले संरक्षण होते निशंक हो रे मना निर्भय हो रे मना प्रचंड बळ स्वामी पाठी शिरे अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी स्वामींच्या या मंत्रांचे पठण केल्याने जीवनात सुख येते आर्थिक चणचण संपते घरातील कलह थांबतो विद्यार्थ्यांना यश मिळते त्यामुळे कोणत्याही वेळी स्वामींचे नामस्मरण केल्याने आंतरिक मनाला शांती मिळते श्री स्वामी समर्थ तुम्ही ही मी सांगितलेले काही उपाय करून पहा याचा अनुभव मला माझ्या आयुष्यात नक्कीच मिळाला आहे आणि हा स्वामींनी सांगितलेला उपाय आहे तुम्हाला किती फरक पडतो हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा श्री स्वामी समर्थ ही सर्व माहिती भाविकांची श्रद्धा लक्षात घेऊन दिली जात आहे तुमची श्रद्धा आणि विश्वासावर ज्योतिषी उपाय आणि सल्ला वापरून पहा याचा उद्देश फक्त तुम्हाला चांगलाच सल्ला देणे आहे या संदर्भात आम्ही कोणताही दावा करत नाही شیری سوامی سامر